आज रविवार आहे, शनिवार असेल नाही तर शनिवार असेल, हा शनिवार रविवार असेल.
धन्यवाद.
तुम्हाला सांगतो शनिवारी रविवारी एक बी मराठा तुम्हाला राहणार. आणखीनच 6-7 दिवस हातात येतील, आणखीन वेळ गेलेली नाही. तुमचा अहवाल घ्यावा त्यांनी गॅझेटियरचा आणि अंमलबजावणी करून टाका. त्याला आम्ही मराठवाड्यातला मराठा कुणबी खलास विषय, प्रमाणपत्र उद्यापासून वाटप सुरू.
मराठवाड्यात इश्यू जास्त ग्रेव आहे, तिथेच सांगतो, तिथंच बरोबर आहे ना.
मराठवाड्याचं त्यांचं म्हणणं आहे हैदराबाद गॅझेटियर.
हा,
हा ते सुरू.
बाकी ठिकाणी तर भरपूर दाखले गेले आहेत.
आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर बी लागू करून टाका.
तिकडे आपण 37 लाख दाखले दिले, आता हे नवीन 10 दाखले, जवळजवळ 48,000 लाख लाख
तुम्हाला एक दोन गॅझेटियर लगेच पाहिजेत, तुम्हाला याला वेळ देतो आम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटला समजा आणि अंश संस्थांच्या याला आणखी तुम्हाला 15-20 दिवसाची वेळ देतो. पण याच्यात तर एक मिनिटाची तडजोड नाही होणार, जे व्हायचं असेल ते.
काहीतरी थोडा कालावधी लागेल ना आम्हाला, थोडा तरी कालावधी,
एक घंटा बी दिले, 13 महिने दिले तुम्हाला नाही होत, तुम्हाला किती काय दिला असतं आम्ही, ते सरकार लय शहाणं आहे, कारण त्यांनी 13 महिन्यापासून अभ्यास करून घेतला तुमचा, पण आम्हाला पक्क माहिती आहे तुम्ही किती नाकारा. शंभूराजे देसाई साहेबांनी आणलेले 13 महिने झाले गॅझेटियर, इतके दिवसाला अभ्यास लागतो. माझ्या लेकरच वाटलं व्हायला हो, माझी तळमळ ती आहे, नाही तर मला काय घेऊन खायचंय का काय ते तुम्ही म्हणता वेळ द्या आणखीन, तुम्ही काय 2 महिन्याचा काय वेळ मागायला, काय मला खायचं का काय ते पोरायचं लय देवावर व्हायला हो.
प्रोसेस करू आपण. आणि काय होतं मग आता तहसीलदार असो, प्रांत असो, त्याला कुठल्या पद्धतीने द्यायचे, आपल्याला त्यांनी दिलं नाही तर आपलं पण तक्रार आली पाहिजे.
त्या संख्येनुसार मराठवाड्यातला मराठा कुणबीच बस, त्याच्यात तडजोडच नाही, नसतं तर ठीक होत. आहे राव 2 दिवस आपण पाहिलं म्हणजे मराठवाड्यात एक माणूस नाही, ते तर लाखात नाही झाला राव, काहीतरी सांगायचं आणि वाटोळं करायचं, त्यात साहेब नाही तडजोड, त्यात नाही होत. तर त्याची अंमलबजावणीच पाहिजे की उद्यापासून प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्याचे सुरू झालेले आहे.
थोडा आम्हाला खालच्या अधिकाऱ्यांना जरा बैठक घेऊन त्यांना सांगून त्यांना.
कशाच्या आधारे? तर गॅझेटियरचा आधार. अंमलबजावणी केल्यावर रातभर सांगा असं असं कर, चल मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, ज्याच्या गावात मराठा आहे, हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात उद्या. नसता गावागावात कॅम्प लावा, एका जागेवर गर्दी होईल तर
ठीक आहे. म्हणजे तुमचं आता म्हणणं आहे की ह्याच्यासाठी सरसकटसाठी किंवा जी काही मागासवर्ग आयोगाकडे जायचं आहे तर पहिल्या मागण्यासाठी 2 महिने तुम्ही द्यायला तयार आहात आणि ही ताबडतोब गॅझेटियर लागू करा असं तुमचं म्हणणं आहे.
लगेच लगेच लगेच. हा
बाकीच्या 2 गोष्टी तुमच्या ज्या आहेत खटल्यांच्या संदर्भामध्ये.
त्याच्या खटल्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही होम डिपार्टमेंटला सांगितले की 1 महिन्याच्या सगळे खटले निकाली काढा. फक्त त्याच्यामध्ये मला वाटतं 50-60 खटले असे आहे की ज्याच्यामध्ये बॉडी ऑफेन्स आहे किंवा 5 लाखापेक्षा जास्त प्रॉपर्टीचं नुकसान आहे किंवा पोलिसांवर हल्ला आहे. तर बाकीचे जवळजवळ 80, 90, 95% खटले निकाली निघून जातील.
आता कुठले पोलिसावर हल्ला झालेला?
हे 1 महिन्यात करायचं नाही, नाही, हे 3 क्रायटेरिया ठरवले होते.
आपण मी पोलीस हल्ल्याचं म्हणले ना, कुठला पोलीस हल्ला?
हे 3 क्रायटेरिया ठरवले होते, त्याच्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त प्रॉपर्टीचं नुकसान झालं असेल, जिथे पोलिसांवर हल्ला झाला असेल किंवा ज्या ठिकाणी जाळपोळ आहे, काही कोणत्या व्यक्तीला काही मारहाण झाली असेल किंवा काय असेल असं, एवढं सोडून बाकी सगळे खटले मागे घ्यायला शासनाने मान्यता दिली आहे. बरोबर आहे. आता त्या समित्याकडनं कोर्टामध्ये अर्ज करणं, कोर्टाने ऑर्डर करून मागे घेणं, याला आपण 1 महिन्याचा वेळ देतोय. आपण त्यांना 1 महिन्यामध्ये ही कारवाई पूर्ण करा. आज मंत्रिमंडळ समिती
अहो ते म्हणले होते आम्ही 15 मिनिटात घेतो हे त्या टायमाला, मग ते आंदोलन मागं घ्या.
नाही, ते कोर्टात जाऊन विड्रॉ करावं लागेल ना, कोर्टाला ऑर्डर पण करावं लागेल ना.
चार्जशीट.
विड्रॉ करायला मान्य आहे, चार्जशीट विड्रॉ करायला
अहो विधी व न्याय विभाग खातं त्यांच्याकडे, त्यांना सगळं करता येतंय. 15 मिनिटात म्हणले की आंदोलन घेऊन फक्त आंदोलन मागे म्हणलं नाही घेत, महिना कशाला पाहिजे
ते आज चर्चा झाली ना.
नाही, आणि आपण आता काय केलं सुरुवातीपासून तर आतापर्यंत सगळे
त्याला? फक्त तुम्हाला एवढ्यातच वेळ आहे, बाकी त्याच्यात 1 मिनिट वेळ नाही. हा काय म्हणणं आहे तुमचं? 1 मिनिट बी नाही.
त्याच्यामध्ये कोर्टाने आदेश करावा लागतो,
नाही हो, विधी व न्याय विभाग यांच्याकडे यांनी सांगितलं सगळं होतं.
कोर्टात जे चार्जशीट दाखल झाले तेवढ्या पुरता विषय नाही,
ज्यांच्याकडे ते खातं आहे ते सगळं करून घेतो.
ते ठरले ना.
मग नाही ती केस उकरून काढली विधी व न्याय विभागाने, त्या मंत्रालयाने नाही ती ते काही करू शकते. 15 मिनिटं, अहो त्या टायमात सांगितलं 15 मिनिटाच केले आमच्या इथे. तुम्ही आंदोलन मागे मला घेत नसतं. मग केसेस काढून लोक काय जाती वाटोळ करू का? नाही घेतलं तर केसेस मागं नाही घेणार तुम्ही, पण आंदोलन थांबित नाही म्हणलं मी. पुढच्या पिढीचा आयुष्याचा प्रश्न आहे. मग माझ्याकडे दुसरा असतं म्हणलं असतं केशी माग घ्या बाबा, मी केशीला नाही भेलो.
पण हे कोर्टाला आपण सांगू शकत नाही ना ताबडतोब ऑर्डर नाही सांगू.
विधी व न्याय विभाग सांगतो ना
विधी विभाग नाही, ते कोर्ट वेगळंच आहे.
कोर्ट वेगळं आहे ना.
बाबा,
कुठं तालुका कोर्ट आहे, कुठं काय कोर्ट आहे, सगळ्या कोर्टांना हे करावं लागेल.
सगळं करते ते गृह मंत्रालय सगळं करते,
नाही, याच्यामध्ये थोडा कालावधी, कारण कोर्टाची परवानगी लागेल, ते आपल्या हातामध्ये नाहीये.
गृह मंत्रालय सगळं करून घेतो प्रोसिजर. तुमच्या सोबत आहे ते
बाकी विड्रॉ
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे काय आहे मदतची 10 लाख रुपयाची मदत जी होती 158 लोकांना दिलेली आपण 15 कोटी 80 लाखाची 96 प्रकरणं सध्या चालू आहे.
कशामुळे चालू आहे?
हे मदत देण्याबद्दलची कार्यवाही चालू आहे त्यांची.
पैसे नाही का त्यांच्यावर?
नाही, आहे ना, आहे ना पैसे, ते पैसे
आणि मग कशामुळं त्यांच्या घरात कोण नाही राहिलं, लेकर आहेत ना बारीक बारीक.
बरोबर आहे. तर आता आपण काय सांगितलं त्यांना की एक महिन्याच्या सगळे
अहो त्या बाईला कोणाकडे सासरा समजत आहे ना, लेक समजत आहे ना, शेतात कामाला जात आहे ना,
96 96 संपून टाका आपण 1 महिन्यामध्ये त्यांना सांगितलं.
कशामुळे एक महिना पैसे नाही का त्यांच्यावर?
पैसे आहे.
आणि मग महिना कशामुळे? तुम्हाला 1 मिनिट नाही मिळणार म्हणलो मी, तुम्हाला जे करायचं ते करा, आता फोर्स पाठवतो. 1 मिनिट नाही मिळणार, तेवढे एकातच मिळणार, ते याच्यात बी नाही. मग मग याच्यात नाही, तुम्ही जर असे डोके खाणार असले ना या विषयात, हे सरकारचं काम आहे, तुम्हाला उगाच पुढे घातलं त्यांनी. तुम्हाला कसं मग डोळ्यावर आणायला लागले? शिंदे समिती यात काय संबंध आहे?
मग आता काय म्हणून मी बोलत नाही.
मग तुमचा काय संबंध आहे याच्यावर? तुमचा संबंध आहे याच्यावर? तुमचा संबंध आहे याच्यावर? नाही नाही, मग तुम्ही या विषयात बोलत नका. तुम्ही या विषयात बोलत, तुमचा काय संबंध आहे संबंध?
मुदतवाढ
भिकार घेऊन याचा सुद्धा साथीवाद खेळायला लागले ते निधी देण्यास सुद्धा पैसे नाही होत एक महिना पाहिजे त्यांना.
ठीक आहे,
50-50 कोटी रुपये वापरले त्यांनी. सरकारी मंत्री आला तर त्या दौऱ्याला हा
हा विषय जो आहे ना तो तुम्ही आज मंत्रिमंडळाशी बोलून याच्यावरती ताबडतोब निर्णय घेऊन टाका.
50-50 कोटी रुपये निधी वापरले यांनी नुसतं सभा घ्यायला मंत्र्याचा केंद्रातले, आणि आम्हाला द्यायला महिना पाहिजे का तुम्हाला? एक मिनिट नाही ऐकत कोणत्या, तर याच्यात बी नाही, हे खोडून टाका, हे खोडून टाका, याच्यात बी नाही. आता बलिदान केले लोकांनी खेळायला लागले का तुम्ही आमच्या भावनेशी? हे खोडून टाका लगेच, हे बी नाही जमत, एक मिनिट बी नाही जमत, होऊ दे काय होईल. इथं सुद्धा 2 महिने नाही वेळ देत मी त्याला, नाही देत. नाही नाही नाही, संपला विषय. तुम्ही बलिदान केल्या लोकांशी खेळता, आईचं कुकू दिलं आमच्या, नाही नाही, एक मिनिट नाही मिळणार तुम्हाला. काय करा तुम्ही, आम्हाला बघायचा तुमचा फोर्स, जाऊ द्या.
आता हे मुदतवाढ.
अरे लेख बाळ कशी असती, तिला शेतात कामाला जाता येणार, सासू सांभाळता येणार ना, लेकरं एवढी एवढी सांभाळता येणार, तिला नोकरी द्यायना तर निधी पण द्यायना
आपण आता जे काही सांगितलंय ते आम्ही आज जाऊन मी मंत्रिमंडळाला सांगतो. अनुदान आणि जी काय आर्थिक मदत आहे आपल्या भावना मी पोहोचवेन स्वतः.
नाही. वरिष्ठ अधिकारी कॉन्स्टेबल तर 100 एक असतो. हे सगळे बडतर्फ होत होते, त्याचे पुरावे गोळ्या घालताना त्यांना बडतर्फ करून उलट आमचीच सुद्धा मागणी. ते तर सरसकट आहे, 50 नाही 60 नाही. त्यांच्यात लोकांचे आयपोल केले आणि आमच्या ठरले का काय?
चला मी येऊ.
निवृत्त न्यायमूर्ती शिंदे जरांगे यांच्या भेटीसाठी आलेले होते.